नमस्कार मंडळी मंडळी अतिशय गोड आणि महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि यापूर्वी सुद्धा आपण विविध जिल्ह्याची माहिती घेतली होती. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे अशा पद्धतीची ती माहिती होती, परंतु काही शेतकऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ कदाचित पोहोचला नसेल, ती माहिती पोहोचली नसेल, त्या कारणाने मी त्यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं मंगळवार किंवा बुधवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील आणि अखेर पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. बरेच दिवस प्रतीक्षा होती. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालं नव्हतं, सोलापूरचा सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालं नव्हतं. अखेर पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता आपण हेक्टरी अनुदान किती मिळत आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्यासाठीला काळा किंवा सबस्क्राईबचं पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. लाईकचं बटन आहे ते सुद्धा त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर काही जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या आणि काही जिल्ह्यात जे काही कापणी अगोदरचा पीक विमा असेल त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल करण्यात आले होते. आणि यापूर्वी सुद्धा बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालं होतं. त्यामध्ये हिंगोली असेल, अकोला असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर तुमचा वाशिम असेल, सॉरी नांदेडचा पीक विमा बाकी आहे, परभणीचा पीक विमा असेल, अकोल्याचा पीक विमा असेल, यवतमाळचा पीक विमा असेल, अहिल्यानगरचा पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीने बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आज पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. जे काही हेक्टरी पीक विमा आहे तो जवळपास चार ते साडेचार हजार रुपये हेक्टरी पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. सोयाबीनचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप आज सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचे जे काही मेसेज असतील ते सुद्धा आलेले आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. हेक्टरी चार हजार रुपयापर्यंत पीक विम्याचं वाटप अहिल्यानगर जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे. सोयाबीनचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. त्याचबरोबर जळगावचा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. जवळपास पाच हजारापर्यंत हेक्टरीचं अनुदान जे काही अनुदान असेल ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जळगाव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. अशा पद्धतीने जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केले होते असा क्लेमचा पीक विम्याचं वाटप सुरू झाले आहे. रक्कम जरी कमी असेल तरी परंतु जे काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता आज सुरू झालेली आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पैसा जमा केला जाते. अशा पद्धतीचे या चार जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेले आहे. नक्कीच असेच अपडेट घेण्याकरता इतर जिल्ह्यात जर आपल्या पीक विम्याचं वाटप झालं नसेल तर मग नक्कीच कमेंटमध्ये सांगा या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विम्याचं वाटप केले जाईल हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि अखेर पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यात सुरू झालेले आहे. जय शिवराय.